Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
307 मधील फरारी आरोपीला वालचंदनगर पोलिसांकडून बेड्या. सहाय्यक पोलीस निरीक्षक राजकुमार डुंगे व पोलीस उपनिरीक्षक मिलिंद मिट्टापल्ली यांची दमदार कामगिरी. वालचंदनगर पोलीस स्टेशन सध्या अवैध धंद्यांवरती व गुन्हेगारांवरती होत असलेल्या धडक कारवाईनं चर्चेत आले असून लोकांमध्येही पोलीस स्टेशनच्या कामकाजाबद्दल आनंदाचं वातावरण आहे. त्यातच पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक राजकुमार डुंगे यांनी कारवाईचा धडाका लावत अवैध धंदेवाल्यांचे व गुन्हेगारांचे कंबरटे मोडले असून 307 मधील फरार असलेल्या आरोपीला वालचंदनगर पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. इंदापूर तालुक्यातील खोरोची येथील 307 सह इतर गंभीर गुन्ह्यांमध्ये फरार असलेले आरोपी निरंजन लहू पवार हा गेल्या अनेक महिन्यांपासून पोलीस प्रशासनाला सापडत नव्हता. मात्र वालचंदनगर पोलीस स्टेशनच्या प्रभारी अधिकारी म्हणून सहाय्यक पोलीस निरीक्षक राजकुमार डुंगे यांची नेमणूक होताच फरार आरोपी निरंजन लहू पवार यास गोपनीय माहितीच्या आधारे बेड्या ठोकल्यात. सदर आरोपीवरती वालचंदनगर व इंदापूर पोलीस स्टेशन इथं गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याने त्याच्यावर गुन्हा रजिस्टर नंबर 303/2019, भारतीय दंडविधान संहिता कलम 395 नुसार मोक्का कायद्याप्रमाणे कारवाई करण्यात आली होती. सदरचा आरोपी हा मोक्का कारवाईमधून जामीन मिळाल्यानंतर त्यानं सदरचा गुन्हा केला होता. तेव्हापासून तो फरार आरोपी होता. सदरची कारवाई बारामती उपविभागीय पोलीस अधीक्षक राठोड, वालचंदनगर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक राजकुमार डुंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मिलिंद मिट्टापल्ली, पोलीस हवालदार चौधरी, पोलीस कॉन्स्टेबल आकाश प्रधान, विक्रमसिंह जाधव, अभिजित कळसकर, चोपणे वानकर यांच्या पथकानं केली आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.